राज्यात, देशात महानगरपालिका निवडणूक सुरू झाल्या आहेत आणि मतदान अवघ्या 2 दिवसावरती आलंय. पुणे, नागपूर, सांगली आणि मुंबई या मोठ्या शहरामध्ये सभा आणि रॅली होतात. या सभेसाठी, रॅलीसाठी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच devendra fadnavis, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि भाजपचे रवींद्र चव्हाण, अन्य नेते मोठमोठ्या रॅली काढतात, मोठमोठ्या सभा घेतात. या सभा रॅली घेत असताना शहरामध्ये गर्दी होते, विद्यार्थ्यांना जायला उशीर होतो, अनेक कर्मचाऱ्यांना ट्रॉफिक रॅली जमल्यामुळं कामावरती जायला उशीर होतो. या सर्वच गोष्टी विकासाच्या जोरावरती सुरू असताना तुतारी आणि घड्याळ हे लोकसभा विधानसभेला विरोधात लढले आणि महानगरपालिकेला एकत्र येताना दिसले. मनसे शिवसेना विरोधात लढले आणि आज एकत्र येताना दिसले. हे सर्व दिसत असताना इथं मात्र कार्यकर्ता भरडला जातो. खऱ्या करताना निष्ठावंत कार्यकर्त्यांना सर्वच पक्षाने डावलल्याने अनेक नेत्यांनी त्यांना जवळ केलं आणि अनेकांचा पक्षांतर झालं. पुण्यामध्ये आबा बागुल हे Congress सोडून शिवसेनेत गेले आणि प्रशांत जगताप हे राष्ट्रवादी सोडून Congress मध्ये गेले. अनेक पक्षांमध्ये पक्षप्रवेश हा 2026 2025 मध्ये दिसून आला. मात्र याचे पडसाद जनतेवर पडले. ज्या जनतेने 30 वर्ष 40 वर्ष वेगवेगळ्या पक्षांचा झेंडा घेतला, मात्र त्यांची निष्ठा कुठे आहे आणि त्यांचा प्रामाणिकपणा कुठे गेला हा प्रश्न येतो. राहिला प्रश्न रॅलीन सभांचा. रॅलीन सभामध्ये पुण्यामध्ये परवा अजितदादा पवार यांची भव्य दिव्य रॅली निघाली. या रॅलीमध्ये तब्बल 30 मिनिटं ट्रॉफिक जाम होतं. या रॅलीमध्ये बंदोबस्तासाठी असणारे पोलीस बांधव सुद्धा इथं होते, मात्र कुणीही लोकांना जाण्यासाठी वाट करून दिली नाही. इथं मात्र अनेक हॉस्पिटल जाणारे पेशंट असतात, अनेक क्लासला जाणारी मुलं असतात, शाळेला जाणारी मुलं असतात. या सगळ्यांच्या मध्ये भरडला जातोय सामान्य मतदार. तुम्हाला निवडणूक लढायची आहे, ही सामान्य मतदारांच्या जीवावरती लढायची आहे, त्यांची मतं घ्यायची आहे, त्यांच्या विकासासाठी तुम्हाला काम करायचं आहे. मात्र रॅली सभा करत असताना सामान्य मतदार भरडला जातोय हे मात्र स्पष्ट दिसून येतंय. कारण परवा सातारा रोडवरती अजितदादांची भव्य दिव्य सभा झाली. या सभेला 100 मीटरच्या 200 मीटरच्या अंतरावरती सामान्य दुचाकी प्रवासी जरी उभा राहिला त्याला हाकलून दिलं जायचं. बंदोबस्त केला जातो, मात्र ज्या मतदारांच्या जीवावरती उमेदवार निवडून येतात अशाच मतदारांना इथं बंदोबस्तावेळी अतिशय वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली जाते. हे दुर्दैव आहे. पुण्यात वाहतूक कोंडीला जबाबदार कोण हा प्रश्न सर्वच करतात, मात्र सध्या पुण्याच्या वाहतूक कोंडीला हे राजकर्तेच जबाबदार आहेत. रॅली सभा होत असताना त्याला एक शिस्त लागणं गरजेचं आहे. ती जर शिस्त लागली नाही तर उद्या निवडणुकीनंतर हे असंच सुरू राहील आणि मग जनता कुणालाही माफ करणार. हे वास्तव या निवडणुकीमध्ये बेशिस्तपणा दिसून येतोय. एक सामाजिक अवेअरनेसवर हा आम्ही व्हिडिओ प्रसिद्ध करतोय. कदाचित हा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर 2 दिवसामध्ये मतदान असेल, त्या मतदानाच्या वेळेला शांतता सुव्यवस्था नांदावी आणि मतदान शांततेत पार पडावं.